आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कवठे महांकाळ येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी स्वतः रक्तदान करून तरुणांसमोर आदर्श घालून दिला. वाढती रक्ताची टंचाई पाहून रक्तदान शिबिर गावागावात आयोजित करावेत व तरुणांनी पुढे यावे असे मंत्री घोरपडे सरकार म्हणाले. तसेच बेळंकी येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी माजी सरपंच राजाराम गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य महेश चौगुले, अमोल मेटकरी, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र कांबळे, वैशाली कांबळे, मंजू पोखर्णीकर, महादेव माळी गुरुजी, दिगंबर जाधव, महेश गायकवाड, भारत गायकवाड, अमोल गायकवाड, राजू चौगुले, आशा जकाते, रेखा वाघमारे, कोषाध्यक्ष आरिफ मनेर, राकेश गव्हाणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष इंद्रजित पाटील यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी तालुका पदाधिकाऱ्यांकडून वृक्षारोपणाचा उपक्रम श्री ब्रह्मनाथ मंदिर खंडेराजुरी येथे घेण्यात आला. या उपक्रमासाठी माजी मंत्री अजितरावजी घोरपडे सरकार, माननीय आमदार इद्रिस भाई नायकवडी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार व आमदार इद्रिस नायकवडी म्हणाले, वृक्षारोपण ही काळाची गरज आहे, त्यामुळे प्रत्येक माणसाने किमान पाच तरी झाडे लावावीत. ब्रह्मनाथ मंदिर तीर्थक्षेत्र हे मिरज तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष इंद्रजित पाटील यांनी हा उपक्रम घेतल्याने परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड, मिरज तालुका अध्यक्ष देवजीनाना साळुंके, विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे, हर्षल सावंत, कार्याध्यक्ष आबा पाटील, राजू शेख, सरपंच हिना नदाफ, जिल्हा सरचिटणीस जीवन पाटील, तसेच खंडेराजुरीमधील माजी सरपंच गजानन रुकडे, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष दिनकर भोसले, तानाजी चव्हाण, सदस्य माधवी माने, माजी सरपंच राहुल कांबळे, माजी सभापती आबासो चव्हाण, लहू पाटील, विनोद मोरे, किरण पाटील, साहेबराव चव्हाण, संजय माने, राहुल पाटील, सुरेश साळुंके, सुनील मोरे, बाहुबली मानगावकर, पवन कांबळे, शब्बीर शेख, रावसाहेब धनसरे, महावीर मानगावे, संभाजी चव्हाण, तेजपाल चौगुले, भरत कुंभार, दादा रुपनर, सुखदेव निकम, विलास जाधव, ज्ञानेश्वर गुरव उपस्थित होते.